कोण आपल्या तासगाव शहरातील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दानेश पोद्दार सर आणि डॉक्टर श्रुती पोद्दार यांच्या कन्या हे आज आपल्या तासगाव तालुका शालेय बुद्धिबळ स्पर्धेच्या निमित्तानं इथं पाहुणे म्हणून आलेले आहेत आणि या स्पर्धेचे पंच पण तेच आहेत. डॉक्टर दानेश पोद्दार हे फक्त बालरोग तज्ज्ञ नसून इतर बऱ्याच ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांचा सहभाग असतो आणि बऱ्याच ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांनी त्यांचं नाव लौकिक केलेलं आहे. त्यांना बासरी, तबला असे बरेच विविध वाद्य हे त्यामध्ये ते पारंगत आहेत. बासरी तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते वाजवतात. त्यांचं मोठेपण सांगायचं म्हटलं तर ते स्वतः आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर सूरज पोद्दार हे दाताचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत. डॉक्टर दानेश पोद्दार, त्यांचे चिरंजीव सूरज पोद्दार आणि त्यांची कन्या श्रुती पोद्दार हे तिघही एकाच वेळेला तायक्वांदोचे प्रशिक्षण घेत होते. आमच्या स्पोर्ट्स क्लबमध्ये तायक्वांदोचं प्रशिक्षण तिघं एकाच वेळेला घेत होते आणि विशेष म्हणजे ते ब्लॅक बेल्ट होईपर्यंत कंटिन्यू 5 ते 6 वर्ष कंटिन्यू यायचे आणि तरुण मुलांच्या बरोबर ते फाईट खेळायचे. हे अतिशय त्यांचं मोठेपण आहे. कुठल्याही खेळात गेल्यानंतर तो खेळ पूर्ण केल्याशिवाय त्यांनी सोडलेला नाही, तो कोणताही खेळ असो. आता बुद्धिबळमध्ये ते अतिशय पारंगत आहेतच आणि ते बुद्धिबळचे क्लाससुद्धा घेतात. अशा पद्धतीनं त्यांचं कार्य चालू असते. दररोज सकाळी पहाटे 3 वाजता स्वतःच उठतात, पण घरातल्या सगळ्यांना उठवतात. काही वाचन करा, पण वाचन करायचंच, असा त्यांचा नित्यनियम पहिल्यापासून आहे. अशी त्यांची दिनचर्या, याचा आदर्श आपण घेणं गरजेचं आहे. आपण सुट्टी असेल तर 8 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत झोपतो, पण त्यांच्या आयुष्यात त्यांना सुट्टी नाही. पहाटे 3ला उठणारच, 1 तास वाचन करणार, तिथून पुढे ग्राउंडवर जाणार. बॅडमिंटन खेळ तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने खेळतात. आता ह्या वयात त्यांनी कमीत कमी 10 ते 15 नॅशनल खेळल्यात बॅडमिंटनच्या. त्यांच्या मेडिकल असोसिएशनच्या स्पर्धा असतात, त्यामध्ये बॅडमिंटनच्या स्पर्धेला जातात आणि.
आणि पूर्वी जरी ते आमच्याकडे असले तायकोंदोला, पूर्वी जसा आमचा जिव्हाळा होता, जशी आमची जिवलग मैत्री होती, तशी आत्ता सध्या सुद्धा आहे. एकदा त्यांनी जवळ आलेला माणूस ते फार जपतात, कधीही ते विसरत नाहीत. अशा पद्धतीनं आपण सुद्धा आदर्श घेतला पाहिजे. आपण आत्ता पहिली ते पाचवीपर्यंत असलेल्या शिक्षकांना विसरतो. जवळ समोरून शिक्षक येत असेल तर आपण बाजूला जातो. हा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. त्या निमित्तानं मी ही त्यांची जी माहिती सांगितलेली आहे हे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने आपण सुद्धा राहण्याचा प्रयत्न करा. सर आणि त्यांची कन्या इथं आज या स्पर्धेसाठी आपल्याला उपलब्ध झालेले आहेत आणि स्पर्धा संपेपर्यंत ते इथं स्पर्धेमध्ये सर्व पंचांचं कामकाज पाहणार आहेत. त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.